शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची खुशखबर, PM किसान योजना व नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता. आता दोन्ही हप्त्याची तारीख या ठिकाणी सरकारने केली जाहीर. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन्ही हप्ते एकत्र टोटल 4000 रुपये आज जमा होणार आहे. आता त्या ठिकाणी स्वतः आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी PM किसान योजनेचा 21वा हप्ता वितरणाबद्दल एक मोठी अपडेट दिलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, आजच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज निधी येणार नाही, फक्त पात्र शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये आज निधी येणार आहे. पात्र जिल्ह्यांची यादी सरकारने आज जाहीर केली आहे. सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे, दोन्ही हप्ते आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकत्र येणार आहे, त्यामुळे आता टप्प्याटप्प्याने वितरण करण्यात येणार आहे. मग या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, आज पात्र जिल्ह्यांची यादी सरकारने जाहीर केली आहे. आज तारीख देखील जाहीर झाली आहे. आज शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर लगेच ती जिल्ह्यांची यादी देखील पाहून घेऊया आणि जाणून घेऊया काय बोललेले आहे नरेंद्र मोदी. तर शेतकऱ्यांसाठी एक प्रचंड मोठी बातमी समोर आली आहे. PM किसान 21वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता तुमच्या बँकेच्या खात्यावर जमा होणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती आता नरेंद्र मोदी साहेबांनी व तसेच देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोघांनी मिळून दिलेली आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये PM किसानचे 2000 रुपयांचे वितरण करण्यात येणार असल्याची माहिती सध्या मिळाली आहे. ही आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, ज्याची शेतकरी आतुरतेने वाट पाहत होते तो दिवस आता आलेला आहे. शेतकरी बांधवांनो, म्हणजे की बघा, PM किसान योजनेचा 21वा व नमोचा आठवा हप्ता आता बघा शेतकरी बांधवांनो, दुपारी 3 वाजता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु शेतकरी बांधवांनो बघा, आज ते उद्या बघा दुपारपर्यंत 18 जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होणार आहे. परंतु आज ज्या जिल्ह्यांची यादी सरकारने सांगितली आहे त्या जिल्ह्यामध्ये आजच निधी जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, आज टोटल 18 जिल्ह्यामध्ये वितरण होणार आहे. तर बघा, उद्यापर्यंत पुन्हा 18 जिल्ह्यामध्ये वितरण होणार आहे अशी माहिती सरकारने सध्या सांगितली आहे. बघा, शासनाकडून PM किसान तसेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित करणार येणार असल्याची बातमी आज वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून बघा निश्चित केलेली आहे. बघा, शेतकऱ्यांना आता हा हप्ता मिळणार आहे. तर मग शेतकरी बांधवांमध्ये आज आनंदाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. बघा, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा असो किंवा नमो शेतकरी योजनेचा हप्ता असो, ते खरखर जमा होणार आहे का हे आता आपण अगदी पुराव्यासह पाहून घेऊया. याचबरोबर PM किसानचा छोटासा भाग आणि नमो शेतकरी योजना बघा व PM किसान योजनेची एकत्रित माहिती आता आपण इथे एका मिनिटामध्ये जाऊन घेऊया. बघा शेतकरी बांधवांनो, फक्त एकाच मिनिटामध्ये आपण पीक विम्याबद्दल देखील माहिती जाणून घेऊया.
शेतकरी बांधवांनो, बघा, शेतकऱ्यांनी पेरणी केली असल्यामुळे बघा त्यांचा कापूस पण आता या ठिकाणी यायच्या तोंडावर आला होता, परंतु त्यांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले. बघा, पैशाची कमतरता शेतकऱ्यांमध्ये वाटू लागली, त्यामुळे आज तत्काळ या ठिकाणी बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये निर्णय झाला. या अंदाजानुसार शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षामध्ये घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बघा यांच्या बैठकीमध्ये मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. PM किसान योजनेचा 21वा हप्ता आणि बघा नमोचा 8वा हप्ता शेतकऱ्यांना आज खुश करण्यासाठी सोडण्यात येत आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून उद्या तुम्हाला टोटल 18 जिल्ह्यामध्ये वितरण होणार आणि आज देखील 18 जिल्ह्यामध्ये वितरण होणार. चला तर त्या 18 जिल्ह्यांची यादी आपण पाहून घेऊया. बघा, शेतकऱ्यांचे नाव जर या 18 जिल्ह्यांच्या यादीमध्ये असेल तर त्यांना टोटल 4000 रुपये मिळणार आहेत. शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी सरकारने हा अतिशय महत्त्वाचा निर्णय आता घेतलेला आहे. केंद्र आणि राज्य दोन्ही सरकार हे भाजप सरकार असल्यामुळे त्यांनी विचारपूर्ण माहिती करून निर्णय घेतला आहे. राज्यामध्ये एकूण 36 जिल्हे आहे. बघा, त्या 36 जिल्ह्यामध्ये पैशाचे वितरण दोन टप्प्यामध्ये होणार आहे. बघा, पहिल्या टप्प्यामध्ये 18 जिल्हे तर दुसऱ्या टप्प्यामध्ये 18 जिल्हे असणार आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, शेतकरी मित्रांनो, एक KYC प्रक्रिया सर्वात प्रथम तुम्ही पूर्ण करून घ्यावी, त्याचनंतर तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होणार. बघा, आता गेल्या महिन्यामध्ये आणि गेल्या वर्षामध्ये बघा, आता गेल्या महिन्यामध्ये 20वा हप्ता वितरित झाला होता, तेव्हा अनेक शेतकऱ्याला पैसे मिळाले नव्हते. याचे मुख्य कारण म्हणजे अनेक शेतकऱ्यांनी eKYC किंवा आधार सीडिंग केलेली नव्हती. पण ते तरी तुम्ही करून घ्या. ते जर तुम्ही केलं तर बघा, तर तुम्ही आवश्यक कागदपत्रे बघा आता शेतकरी बांधवांनो जमा करून eKYC केलेली असेल किंवा बघा असे महत्त्वाची कामे केलेले नसावे बघा, तर मग त्यांच्या खात्यामध्ये एक पण रुपया आलेला नाही, त्यांना 20व्या हप्त्यापासून वंचित राहावं लागलं होतं. म्हणून जर तुम्ही अद्याप हे कामे केले नसतील तर तात्काळ करून घ्या, नाहीतर तुम्हाला देखील पुढचा हप्ता मिळणार नाही असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. आता बघा, प्रश्न आहे पीक विम्याचा. बघा, तो शेतकऱ्याला कधीपर्यंत मिळणार आहे? सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार येत्या 3 ते 4 दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात सुरू होणार आहे. पीक विम्याचा दुसरा टप्पा देखील येत्या 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही मोठी माहिती सूत्रांनी सध्या दिलेली आहे. तर बघा, मागच्या वेळेस ज्या शेतकऱ्यांनी PM किसान योजनेचा 20वा हप्ता मिळालेला नव्हता, त्यांचे एक कारण असे होते, त्यांचे खाते सरकारने सांगितलेला बघा निश्चित केलेल्या बघा बँकांमध्ये पण नव्हते आणि जिल्ह्यांमध्ये पण नव्हते. बघा आता शेतकरी बांधवांनो, यामुळे सरकारने आता खबरदारी म्हणून बघा राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या समन्वयाने 12 खाजगी बँका आणि 12 सरकारी बँका निवडल्या आहेत. बघा उद्या नमो शेतकरी आणि PM किसान बघा आता ह्या बँकेमध्ये जे काय हप्ते जमा होणार तर बघा ते याच बँकेमध्ये जमा होणार. आणि आज ज्या जिल्ह्यांची यादी बँकांची यादी आलेली आहे ते आता आपण लगेच पाहून घेऊया. तर बघा शेतकरी बांधवांनो, सर्वात अगोदर आपण बँकांची यादी पाहून घेऊया, मग लगेच अगदी काही सेकंदामध्ये जिल्ह्यांची यादी पाहून घेऊया. बघा Punjab and Sind Bank, Indian Bank, Indian Overseas Bank, Central Bank of India, Canara Bank, बघा युनियन बँक, बडोदा बँक, बघा Punjab National Bank, ICICI Bank, HDFC Bank, Kotak Mahindra Bank, जिल्हा सहकारी bank, Bank of Maharashtra, Bank of India, State Bank of India आणि सर्वात महत्त्वाची बँक म्हणजे पोस्ट ऑफिस बँक, ज्याला की डाक विभाग म्हणतात. येथे पण सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे अशी माहिती सरकारने सांगितलेली आहे. बघा आता यापैकी कोणत्याही एका बँकेमध्ये जर तुमचे खाते असेल बघा तर तुम्हाला आता काळजी करण्याची गरज नाही. तुम्हाला देखील आता बघा आज 18 जिल्ह्यामध्ये निधी जमा होईल आणि हेच जर यादी तुमच्याकडे असेल तर उद्या पण या ठिकाणी जिल्ह्यामध्ये हप्ता जमा होणार आहे. बघा पात्र शेतकऱ्यांची यादी आता सरकारने जाहीर केली आहे आणि या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता आज पैसे जमा होत आहे. तर मग बघा शेतकरी बांधवांनो, उद्या तुम्हाला हप्ता मिळणार आहे, आज देखील तुम्हाला हप्ता मिळणार आहे. आज 18 जिल्ह्यांची यादी सरकारने सांगितली आहे. त्यामध्ये पहिला जिल्हा आहे नांदेड जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, पालघर, ठाणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गडचिरोली, उस्मानाबाद, गोंदिया, अकोला, अमरावती, अहमदनगर आणि चंद्रपूर. बघा या सर्व जिल्ह्यांचा समावेश या ठिकाणी या पहिल्या टप्प्यामध्ये करण्यात आलेला आहे. आज याच जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधी रक्कम जमा होत आहे. बघा या 18 जिल्ह्यामध्ये जर बघा तुमच्या जिल्ह्याचा समावेश होत असेल तर तुम्हाला देखील आता हप्ता नक्कीच मिळणार आहे. बघा उद्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बघा जे जवळपासचे खेडेपाडे आणि छोटे छोटे गावे आहे ते देखील सरकारच्या माध्यमातून वितरण होणार आहे अशी माहिती शासनाने सांगितली आहे. आता बघा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे बैठकीमध्ये मोठा निर्णय घेतल्यामुळे आज बघा दुपारी 3 वाजेपर्यंत तुम्हाला कोणत्याही क्षणी 4000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झाल्याचा मेसेज देखील आता येणार आहे. ही सर्वात मोठी बातमी तुम्हाला आता पाहायला मिळत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आज या ठिकाणी शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे.
तर आता शेतकऱ्यांचा जो काय प्रश्न होता, आमची नुकसान झाली, आम्हाला नुकसान भरपाई कधी मिळणार? आणि सर्वात महत्त्वाचा शेतकऱ्याचा प्रश्न, आता बऱ्याचशा शेतकऱ्याचे मागील हप्ते रखडले आहे. मग तो 19 हप्ता असो, 18वा हप्ता असो किंवा मग 20वा हप्ता असो. आता नमो शेतकरी योजनेचा पण सातवा, सहावा आणि पाचवा असे हप्ते शेतकऱ्यांचे रखडलेले आहे. ज्या शेतकऱ्याला ही अडचण येत असेल त्यांच्यासाठी सरकारने सर्वात मोठी एक ट्रिक सांगितलेली आहे. बघा, जर तुम्हाला असा प्रॉब्लेम येत असेल, बँकेमध्ये गेल्यावर बँकामध्ये साहेब तुमचं ऐकत नसेल, तर बघा त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार. सर्वात सोपा उपाय आता सरकारने सांगितलेला आहे. बघा, सरकारच्या लक्षामध्ये आले, बघा शेतकऱ्याला ही अडचण येत आहे, तुम्हाला सर्वात प्रथम डाक विभाग म्हणजे की पोस्ट बँकचे खाते उघडायचे आहे. आता पोस्ट बँकचे खाते उघडल्यानंतर तुम्हाला असा प्रश्न पडेल की आता नेमकं काय करायचं आहे. पोस्ट बँकचे खाते उघडून तुम्हाला सर्वात प्रथम तुमचा मोबाईल नंबर जोडायचा आहे. त्यानंतर तुमचे थंब अंगठे देऊन eKYC करायचे आहे. त्यानंतर शेतकरी बांधवांनो बघा, आणि तुम्ही जर eKYC केली तर बघा तुमचे जे हप्ते रखडले होते, आता येणारा जो काय हप्ता आहे त्याच हप्त्यासोबत तुम्हाला मागचे रखडले पण हप्ते मिळणार आहे, अशी माहिती सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती सर्वात मोठी बातमी. धन्यवाद.